रिक्षा नाही मिळत ना, मग तर थोडी जात
हां, सांचे रिक्षा नाही मिळत, मग मजबुरीने हिला मित्रांनो आमच्या घरीच यावं लागलं. जेव्हा दोघांचे एकमेकावर प्रेम होतं, हे प्रेम प्रकरण सतत चालू होतं, फोनवर बोलायचं, भेटायचं. तर एक दिवस असं झालं, ही भेटायला घरी आली, घरी नाही आलं मित्रांनो, उशीर झाला. एक दिवस घरीच, आमच्या घरीच राहावं लागले. मग काय झालं असेल घरी तिकडे शोधाशोध, पुढे काय मित्रांनो घडले असेल. आमची ही लव्ह स्टोरी मित्रांनो खरोखर आहे, सत्य गोष्ट आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आम्ही, शेअर करणार आहे. असं तर कोणी सांगत नाही पटकन, पण आम्ही शेअर सांग करणार आहे, लाजणार नाही मित्रांनो. तर पार्ट टू व्हिडिओ आहे हा लव्ह स्टोरीचा. पार्ट वन बघितला नसेल तर फुल आहे त्याची स्टोरी आमची, तर तो पण नंतर तुम्ही बघू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू, तुम्हाला स्टोरी कशी होती ती सांगणार आहे. तर ही गोष्ट कोणल्याची माहीत तुला? दोन हजार दोन हजार सोळा सोळा सतरा दोन हजार सोळा सतरा दोन हजार सोळा सतरा.
सोडा
तर आमचे मित्रांनो प्रेम झालं, म्हणजे एकमेकावर प्रेम झालं. आणि एक दिवस तुला कसं म्हणजे घरी यायचं माहीत नाही, आमचे आई बाबा हे नांगा हेरत होते ना, तुला पाहायला हेरत होते ना, घरसुद्धा नांगायचं होतं ना, तुम्ही घर नाही ना गेल ना, घर पण नाही ना गेल.
घर पण नाही ना.
तर तुम्हाला क कोडल्याक भेटायचं झालं
दुपारचे कॉलेज सुटे
दुपारचे, म्हणजे हां कॉलेज सुटल्यानंतर मग ही दुपारची मला भेटायला आली, बसने आली, बसने लांबचा प्रवास ना, तर मग काही ते वेळेस ते गाडी वगैरे काय होती नाही, तर ही बसने भेटायला आली. तर आली घरी आली भेटायला, तर बसली. आईबाबा हे पाहिला, म्हणजे माझ्या आईबाबाने डिमांड केलेला होता की पोरीला दाखवा आण असं घरी, तर त्याच्यामुळे दाखवायला घेऊन आलं. कारण आमचं मित्रांनो असं आणायला नाही पाहिजे, ही साप चुकीची गोष्ट आहे. कारण साखरपुडा वगैरे झाला नाही, संबंध म्हणजे फक्त प्रेम प्रकरण हे गपचूप चालू होतं ना, म्हणजे घरच्यांची भेट वगैरे नाही, आणि असं गपचूप आणायचं नाही असतं मित्रांनो, हे साप चुकीचे आहे, कलियुग आहे, तर असं नाही करायला पाहिजे. तर आईबाबाने डिमांड केलेली होतं की दाखवायला पोरीला घेऊन ये असं. तर मग हिला मी सांगितलं की बाबाने आईबाबांनी तुला म्हणजे एक दिवस वाहरेला आहे सा, पण म्हणजे कसं आम्ही मित्रांनो कुठे दुसरे जातात, इकडे जातात, तिकडे जातात, तसं आमचं नाही. म्हणजे घरी हिला मी डायरेक्ट घरीच बोलवलं असं की घरी ये असं, आईबाबा पाहणार आहे घर वगैरे पण पाहून जाशील असं. आणि ती हिला लगेच रिटर्न सोडणार होता ना, की घरी राहणार नव्हती मित्रांनो, रिटर्न डायरेक्ट घरी सोडणार होतो परत. तर ही आली भेटा,
घर आली दुपारचे, थंडा बिंडा पिला, म्हणजे थंडा आणला तो, जेवली, मग घर नांगला,
हं हं घरभर नांगला, शेत शेतबेत दाखवला, इकडे शेतबेत नांगलास ना <laughs> ना तुला बस म्हणजे दोन होते ना
शेत नांगला, दोन एक पाच
गपचूप मित्रांनो, आईबाबाला न सांगता गपचूप, म्हणजे दुपारून सुट्टी कॉलेजची झाल्यानंतर म्हणजे घरी आली सर, मग लगेच संध्याकाळ होईपर्यंत ती घरी जाणार होती. तर मग आले, हां, कुठे पण जात पण आहे ना.
घर कुठे जात पण नाही घरी.
तर आली घरी, तर थंडामंडा पिला, ॲसपास बोलल्या ना. मग हिला चारची एक बस होती घेतला,
चारची साडेचारची काहीतरी.
हां साडेचारची.
साडेचारची. हा.
तर घरीच थोडं टाईम झाला ना, तर साडेचारची तर घरीच टाईम झाला. तर एक नंतर सहाची बस होती शेवटची, म्हणजे चान्स सहाची बस नाही की जायचं होतं. तर सहा सहाची साडेसहाची का सव्वा सहाची सहाची ना.
सहाची.
तर पटकन पटकन बस पकडायला गेले मित्रांनो, पण हिला बस भेटली नाही. आणि नंतर काही उपायच नाही होता, रिक्षी पण मला मिळत नाही ना.
रिक्षे सांचे रिक्षे नाही मिळत ना, मग तर थोडे जात
हां, सांचे रिक्षा नाही मिळत. मग मजबुरीने हिला मित्रांनो आमच्या घरीच यावं लागलं. मग काय करणार, संध्याकाळ झाली, सात वाजत आले, रिक्षी नाही भेटत, रिक्षा नाही भेटत. मग मजबुरीने काय करावं लागलं, घरीच यावं लागलं असं. मग जाणार कशी घरी, तर मग हे लफडं झालं. मग काय करणार, आई बाबा तर तिकडे शोधत असणारच ना की पोरी कुठे गेली, कॉलेजवरून आली नाही, एवढा टाईम झाला, संध्याकाळ झाली, अंधार होत आला, तरी पुरी पोरी कुठे गेली असं अजून का नाही येत, मग काय झालं असेल मित्रांनो बघा. तर मग आम्ही घरी आलो, विचार आपली करायला लागलो ना, काय घरात घेऊ शकतो मी असं.
जरा
हम्म मग आम्ही विचार केला काय काहीतरी म्हणजे करायला लागेल.
तर फोन करून सांगायचं काय,
<laughs> तर फोन केला याच्या मग आताच उपाय ना, काय फोन करून सांगायचं काय, तर मग फोन हां हां तर फोन करून सांग असा.
फोन करून सांगायचं काय आता कोणाची आहे काय सांगायचं काय,
मग काय तिकडे घरात आणि बसायचा धास्ती म्हणजे ती जरा दूर आहे असा, काय आहे पोरी कुठं तरी.
ते काय करत आहे
तर मग हिने फोन लावला घरा. हां
तर ते पण नाही याच्यावरची नाही आणि दुसऱ्याची यावरची लावला नाही तर माहीत पडतं तसं तर.
<laughs> त्याच्यात नंबर होता ना ते. हां, तर पण नाही ना, असलाच फक्त थोडाफार माहीत होता ना, बासला नाही माहीत होता ना, बा बासला नाही माहीत होता.
हा बाबाला नाही, एकदम बाबाला नाही माहित.
तर यास तर दपत हवी ना यास हां हां यासला तर माहीत होते, पण यास दपत हवी सा बासला माहीत नाही ना.
बहिणीसले एक मोठी बहीणच ना त्याला
बास तर विचार कुठं गेला काय विचारत हवा ना. तर
बाबा फार जरा डेंजर.
<laughs> तर मग घरा फोन लावला, मग काय झालं?
गा बहिणीसनी बहिणीस पाय मोबाईल ना बहिणीसले म्हणजे आया पाहिजे असं ना ना काय तर म्हणजे मैत्रीणची आहे असं सांग ना.
हम्म हम्म हां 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 तर मैत्रीण झाल्या नक्कीच.
मंगा नक्कीच काय तर ह असं सांग ना. मग
तर मैत्रीणला पण बोला सांगा ना, काकीसला बोला सांगेल, काकीच ना ती बोलली सा, म्हणजे तिला पण शक नको जा की बरोबर आहे तिकडे जसा.
बोलला सांग ना तर मग ती आमची काकीच ना ती बोलेल.
तर असं झालं नाही तर पुढे काय घडलं असेल, भांडण काय काय ना काय झालं असेल.
हा फार
पण कसं मित्रांनो असं नाही करायला पाहिजे की म्हणजे साखरपुडा वगैरे झालं नाही.
म्हणजे आम्हाला तर नाही काही समजत, पण म्हणजे आयाला समजत काही विकायला घालवेल असा अगिनत नाही घाला पाहिजे, म्हणजे विचारून हम्म
हां, तर असं नाही करायला पाहिजे मित्रांनो, हे साप चुकीचे आहे. आताचे कलयुग आहे, अवगिनत नाही या यात नाही पाहिजे अवगिनत. तर पहिली गोष्ट हे म्हणजे चुकीचे आहे, थोडं नादान होतं, काय गलती म्हणजे अक्कल नाही ना.
विचारून ना द्या पाहिजे
पण माझं मन तसं नव्हतं ना, आपल्याला धोका द्यायचा नाही होता. म्हणजे काही धोके वगैरे देतात तर मग कसं पोरीचे बदनामी होते, असं असं नाही करायला पाहिजे. हे साप चुकीचे आहे. साखरपुडा वगैरे सर्व झाल्यानंतर घरी गेली तरी काय नाही.
तर असं झालं होतं. मग नंतर मग माहीत पडलं, मग आईने हिच्या आईने बाबाला समजवलं हे ते, मग मी मागणी टाकायला गेलो, मग साखरपुडा झाला, मग लग्न वगैरे झालं. तर ही होती सोळा सतराची स्टोरी. कॉलेजचे वगैरे नाव नाही काही नाही सांगणार, कसं आलं आपले बदनाम करायचे नाही काय. तर अशी होती स्टोरी. तर हा पार्ट टू आहे लव्ह स्टोरीचा आमचा. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आमचे ब्लॉग्स व्हिडिओ पाहण्यासाठी. तर व्हिडिओ संपू, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.